मित्रांनो, शनी प्रदोष. शनी प्रदोष म्हणजे शनिवारच्या दिवशी येणारी प्रदोष. हा दिवस महादेवाचा सुद्धा असतो आणि शनिदेवाचा सुद्धा असतो. मित्रांनो, शनिवारी येणाऱ्या प्रदोष व्रताला शनी प्रदोष असे म्हणतात आणि ही प्रदोष खूप मोठी मानली जाते. एकादशीच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी प्रदोष व्रत येते. हे प्रदोष व्रत महादेवाला समर्पित आहे. त्यासोबतच शनिवारी येणारी ही प्रदोष शनिदेवाला समर्पित आहे आणि त्यासोबत महादेवाला समर्पित सुद्धा आहे. सोमवारी जर प्रदोष आली तर तिला सोम प्रदोष म्हणतात. ती फक्त आणि फक्त महादेवाला समर्पित असते. परंतु ही शनिवारी येणारी प्रदोष खूप मोठी असते, कारण हिच्यात शनी प्रदोष म्हणजे शनिदेवाची प्रदोष आणि महादेवाची प्रदोष दोन्हीचा उल्लेख असतो. म्हणून ज्यांनाही प्रदोषाचे व्रत सुरू करायचे आहे त्यांनी याच दिवसापासून प्रदोष व्रत सुरू करायचे असते. आणि ज्यांनी प्रदोष व्रत कधीच केले नाही त्यांनी या एका दिवशी तरी प्रदोष व्रत करावे, फक्त एका दिवसाचे. प्रदोष व्रत केल्याने आपल्या आयुष्यातील, आपल्या जीवनातील दुःख तर दूर होतातच, परंतु आपल्या मुलाबाळांसाठी हे व्रत खूप फायदेशीर असते. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या रक्षणासाठी हे व्रत खूप महत्त्वाचे असते. शनी प्रदोष आहे. उपवास जमत असेल तर आईने, वडिलांनी आपल्या मुलाबाळांसाठी उपवास नक्की करावा. त्यासोबतच आपण कापसाचे वस्त्र बनवायचे, कापसाचे वस्त्र बनवायचे आणि ते वस्त्र महादेवाच्या शिवलिंगवर अर्पण करायचे. दुधाने महादेवाच्या शिवलिंगचे अभिषेक करायचे. त्यासोबतच पाण्याने सुद्धा शिवलिंगाचे अभिषेक करायचे. त्यानंतर महादेवाला सफेद चंदनाचा लेप लावावा. नंतर ते वस्त्र जे आपण बनवले आहे ते वस्त्र आपल्या मनातली इच्छा बोलून, आपल्या मुलांच्या भविष्याची प्रार्थना करून, त्यांच्या रक्षणाची प्रार्थना करून ते वस्त्र महादेवाच्या शिवलिंगवर ठेवायचे आहे. नमस्कार करून तिथून आपण उठायचे आहे. हे सगळं आपण आपल्या घरात शिवलिंग असेल तर घरात केलं तरी चालतं, किंवा जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन त्या शिवलिंगवर केलं तरी चालतं. सगळ्यात आधी दुधाने अभिषेक, पाण्याने अभिषेक, सफेद चंदनाचा लेप, त्यानंतर सफेद फुलं असतील तर सफेद फुलं आणि आपण बनवलेले कापसाचे वस्त्र ठेवताना प्रार्थना करायची. अशा रीतीने शनी प्रदोषच्या दिवशी हे उपाय तुम्ही केले तर तुमच्या मुलाबाळांचे रक्षण होईल आणि उपवास जमत असेल तर उपवास सुद्धा नक्की करावा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.